विरदेल येथील हरवलेल्या 14 वर्षीय मुलीचा मृतदेह पोत्यात भरून टाकला शेतात, घातपात झाल्याची शक्यता, विरदेल गावात खळबळ. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील विरदेल गावात अतिशय हृदयद्रावक घटना घडली. विरदेल येथील अपहरण झालेल्या 14 वर्षीय मुलीचा मृतदेह दादरच्या शेतात गोणपाटमध्ये सापडल्याने खळबळ उडाली आहे. नववीत शिक्षण घेणारी 14 वर्षीय मुलीचे अपहरण झाल्याची फिर्याद मुलीचे वडील विठ्ठल मान्या ठाकरे यांनी शिंदखेडा पोलिसात 6 फेब्रुवारी रोजी दिली होती. ती 8 दिवसापूर्वी दुपारी आईवडिलांना शेतात डबा देण्यासाठी गेली, पण शेतात पोहोचलीच नाही. मुलगी आज दुपारी 3 ते 4 वाजेच्या सुमारास विरदेल येथील सदू दौलत पवार यांच्या शेतात दादर कापणी करत असताना मजुरांना वास येत असल्याने तपास केला असता गोणपाटात मुलीचा मृतदेह आढळून आला. त्यामुळे मजुरांनी तिथून पळ काढला. कोणीतरी अज्ञात इसमाने तिचा खून केला असावा असे प्रथमदर्शनी दिसून येत होते. घटनेबाबत रात्री उशिरापर्यंत शिंदखेडा पोलीस स्टेशनला कोणत्याही स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला नव्हता. सदर घटनेने विरदेल गावात खळबळ उडाली असून गावात या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे. मन सुन्न करणारी अशी घटना असून अतिशय दुर्दैवी अशी घटना आज विरदेल गावामध्ये घडली आहे. त्यामुळे संपूर्ण गावात शोककळा पसरल्याचे दिसून येत आहे. गावात शांतता राहावी म्हणून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. विरदेल गावातील सुरुवातीचं दृश्य आहे, ज्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे वाहन देखील त्या ठिकाणी उभे असलेले आपल्याला दिसत आहे. हे सदर घटनेबाबत मुलीचे शवविच्छेदन झाल्यानंतरच अधिक माहिती कळू शकेल. K10 News network, Dhule.